चांगलं मार्गदर्शन केलं. यानंतर ज्यांची आपण वाट पाहत होतो सत्कार समारंभासाठी, असे माझे मार्गदर्शक आदरणीय कृष्णभाऊ अंधारे, अकोला जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कृष्णभाऊ अंधारे यांनी गेल्या अनेक वर्षापासून शेवटच्या माणसांना न्याय देण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करतात आणि गोरगरीब जनता हा त्यांच्यासाठी आता मोठा भाग म्हणून बाळापूर आणि पातूर मतदारसंघातील शेवटच्या माणसाला न्याय देण्यासाठी ते सातत्याने झटत असतात.
परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य अकोला जिल्ह्याच्या वतीने दिनांक 8 जानेवारी 2023 रोजी शासकीय विश्रामगृह येथे जाहीर सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे, समाजसेविका श्रीमती कमलजीत कौर तसेच मुख्याध्यापक मनोजराव देशमुख, कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, बुलढाणा जिल्हा येथील मान्यवरांना शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र देऊन जाहीर सत्कार करण्यात आला.
मग कुठे अन्याय हो, अत्याचार अन्याय झाला असेल तिथे त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करतात. आज या ठिकाणी ते आले कार्यक्रमाला, आपल्याला खूप महत्त्वाचा वेळ आहे त्यांचा. आपण एकदा टाळ्या वाजवून भाऊंचे या ठिकाणी स्वागत करू. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आदरणीय मुख्याध्यापक, शिवाजी शिक्षण संस्था शहर शाखा देशमुख सर, तसेच समाजसेविका गेल्या 15 वर्षापासून ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य समर्पित केलेलं आहे, की ज्या गेल्या 15 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात मोठे योगदान आहे, सातत्याने गोरगरीब, दीनदलित, गरजूवंत, वंचित लोकांना मदतीचा हात देत असतात, अशा दानशूर समाजसेविका कमलजीत कौर यांनी या कार्यक्रमाला वेळ देऊन परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून आज आपण त्यांना त्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहे.
यावेळी उपस्थित राजविलास वानखडे तसेच परिवर्तन युवक संघटना वाशिम जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल साठे, मालेगाव शहर अध्यक्ष सचिन साठे तथा युग बदल मराठी चॅनलचे प्रतिनिधी अनिल इंगळे व सामाजिक क्षेत्रामध्ये पत्रकार, शिक्षक, वधूवर सूचक केंद्राच्या संचालक पत्रकार मंडळाच्या माध्यमातून 40 मान्यवरांना यावेळी सन्मानित करण्यात आले.
तसेच कृष्णाभाऊ अंधारे गेल्या अनेक वर्षापासून ते समाजाच्या शेवटच्या माणसाला मदतीचा हात देतात, म्हणून सुद्धा आपल्या परिवर्तन युवक संघटनेतर्फे ठिकाणी त्यांचा या ठिकाणी आपण जाहीर सत्कार करत आहे.
कार्यक्रमाला बहुसंख्येने महिला व पुरुष तथा संघटनेचे ग्रामीण व शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राजविलास वानखडे यांनी केले.
तसेच कमलजीत कौर मॅडम, आता सर्वप्रथम आपल्याला यांच्या हस्ते सत्कार करायचा आहे, पण भाऊला जायचं आहे, पण आपण पहिल्यांदा प्रोटोकॉल थोडासा बाजूला करून पहिले स्वागत घेऊ आपण यांचं आणि नंतर मग भाऊ बोलतील आणि मग आपण सत्कार समारंभाला सुरुवात करू.
ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकनला प्रेस करा.
झालं का तुमचं?
हा?
झालं सत्कार?
नाही ना,
मग करून घ्या ना आता हातवात.
सगळ्या सोबतच करू ना, तुमची वाट पाहत होतो आम्ही.
चौकोन करून चौकोन करून.
कसं आता हे आता सुदामाचे पोहे आहेत तुम्हाला. <laughs> मी सत्कार करेल एवढं मी नाही आहे काही.
सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. या ठिकाणी
संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज समाजासाठी जे पडद्याच्या आड राहून किंवा उघडपणे सेवा देतात, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, अशा मान्यवरांचा की ज्यांचा कुठेतरी ज्यांच्या पाठीवर हात किंवा ज्यांचा उत्साह वाढवण्याचं काम या संघटनेने केलं, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय शिवाजी विद्यालयाचे सन्माननीय देशमुख साहेब, आमच्या ताई कौरताई ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे डॉक्टर रामकृष्ण डोंगरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व क्षेत्रात काम करणारे आणि शेवटच्या घटकापर्यंत तळागाळातील लोकांचे कामं कशा दृष्टीने सुकर होतील असे प्रयत्न करणारे सर्व मान्यवर, आज आपला सत्कार या ठिकाणी होतो आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
हां, बरं. नमस्कार. फोन तुम्हाला मी फोन करतो औरंगाबाद.
परवाला बांधव आमचे काम करतात, गजानन भाऊ हरणे असतील, देशमुख साहेब असतील, रामकृष्ण डोंगरे साहेब असतील, बरेचसे मंडळी हे पत्रकारितेत तर काम करतातच, परंतु सामाजिक बांधिलकी जोपासतात. ठिकठिकाणी समाज प्रबोधनाचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जाते आणि अनेक घटकातील सेवा करण्याचं काम त्यांच्या हातातून होते. आता मध्यंतरी काही सामाजिक चळवळीचे कामं आम्ही बघितले, त्या कार्यक्रमामध्ये मध्यंतरी आमच्या गौरताईंनी एक मोठा गावा खेड्यापाड्यातून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांना अन्नदानाचं काम त्यांनी केलं. अशाच प्रकारचं काम या ठिकाणी बसलेले प्रत्येक व्यक्ती करते आहे. त्यांचं बळ वाढवण्याचं काम आज डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांच्या माध्यमातून, गजानन भाऊ हरणे असतील, त्यांना शासनाने पुरस्कार दिलेले आहेत आणि मी बघतो की ते विद्यार्थी दशेपासून
मी कार्यक्रम
या सामाजिक क्षेत्रामध्ये काम हाती घेतलेलं आहे. काही काळ ते अकोल्याच्या लगतच्या खडकी ग्रामपंचायतचे सदस्य, कोणी पालख्यामध्ये करते, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करते, अशा सगळ्या मान्यवरांना आम्हाला गौरव व्हायचा आहे. तर हा त्यांचा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यापुढेही त्यांनी अशाच प्रकारचा चांगला उपक्रम हाती घ्यावेत, त्याकरिता मी माझ्याकडून जे काही सहकार्य माझ्या माध्यमातून करता येईल तो मी निश्चित त्यांच्या पाठीशी उभं राहून करण्याचा प्रयत्न करेल. आपण सर्व जे समाजसेवी आहात, आपल्याही कुठल्या काही हे असतील तर त्या संदर्भात तुम्ही निश्चित माझ्याशी संपर्क करून ज्या काही आपल्याला मदतीची अपेक्षा असेल तर फुलना फुलाची पाकळी मदत करण्याचा मी निश्चित माझ्या माध्यमातून प्रयत्न करेल. या ठिकाणी आपण बोलावून माझे दोन शब्द ऐकून घेतले, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आयोजकांना व आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. आपलं असं सहकार्य आम्हाला लाभेल अशी एक अपेक्षा करून यानंतर ज्येष्ठ पत्रकार सिद्धार्थ तायडे यांचा या ठिकाणी आपल्याला सत्कार करायचा आहे. सगळेजण या ना. पत्रकार आपल्या म्हणजे पहिले शाल या ना. या जरा.
हो.
या ना. येऊन जा ना सर, सर इथे आहे.
या ना, या ना, सर्वच या.
हां. यानंतर
ब्लड का काम कोई नहीं करता, बहुत तकलीफ का काम रहता है. ग्रामीण विभाग में लोग पैसे देना चाहते हैं लेकिन ब्लड नहीं देते. आता यांच्या हाताने द्या, आता मला
2 मिनिटं फक्त.
हो, झाला झाला असेल 12:30ची वेळ.
वो प्रमाणपत्र दीजिए मेरे पास में. इकडे येऊन जरा असं असं येऊन असं सगळे फोटो. यानंतर मी आमंत्रित करतो सौ नम्रताताई धर्माळे. यानंतर मंगलाताई वानखेडे. आंबोले. हे प्रमाणपत्र.
श्री कोडुमल.
श्री नरेंद्रजी देशमुख.
यानंतर आमंत्रित करतो मी कोंडुमाजी चावला.
या.
आई आहे माझ्या. यानंतर मी आमंत्रित करतो
या ना.
या ना मॅडम. यानंतर आमंत्रित करतो विकास घुगे.
जी. ها، बाकी جا چوڻا آهن. جي، چئو نه.
सौ अनिताताई शिरसाट.
ته ڪڏهن اڃا پيا هجن نه. ها، ته ٻه ڏينهن پوءِ، ٻه ڏينهن پهريون فون هجي نه توهان جي گهر.
ज्ञानेश्वरजी जामनिक. जितेंद्रजी खंडारे. धम्मपालजी कांबळे. गौतमजी नवघरे. त्याचे उभे राहणार मॅडम. आकाश हिरोळे.
ها.
हो का? हो.
चे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मा जिजाऊ यांना मी अभिवादन करतो. आज माननीय डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त म्हणून आज दुसऱ्या स्वतःचा वाढदिवस कोणी थाटामाटा चांगला करतो, पण त्यांनी एक संकल्प केला, आपल्या वाढदिवसातून दुसऱ्याचा मान सन्मान व्हावा या उद्देशाने परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने त्यांनी जे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करतात त्यांचा सत्काराचं आयोजन केलेलं आहे. आणि तसेच गजाननभाऊ हरणे यांना यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फेलोशिप दिल्ली येथे पुरस्कार मिळालेला आहे. अशा क्षेत्रामध्ये कामं करणारे पूर्ण अनेक क्षेत्रामध्ये काम करतात, तसे ताई आहेत, तसे नम्रता ताई आहेत, अनेक क्षेत्रामध्ये तसे वानखेडे साहेब आहेत, विविध क्षेत्रात काम करणे आणि त्यांनी दखल घेतली आणि असे दिलेला मोठा उपक्रम असते याची दखल घेऊन तिथं आज मोठा त्यांनी कार्यक्रम आयोजित केला. तरी सर्वांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा डॉक्टर साहेब,
डॉक्टर रामकृष्ण डोंगरे सर यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊया.
नाही, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट. या ठिकाणी मला नेहमी सहकार्य करणारे राजविलासजी वानखेडे साहेब या ठिकाणी येतील, त्यांचा या ठिकाणी पाहुण्यांना सत्कार करण्याची मी विनंती करतो. आणि राहिला माझ्या वाढदिवसाचा हा नाही,
तुम्ही काट्यामधून असं जीवन फुलून राहिले.
कुठे गेला.
नाही अंधारे सर का ना, ठीक आहे.
जी.
राजू
हाँ, 2 मिनट
हो ठीक आहे.
हाँ हाँ, भाग्यशाली है, हम लोग को मौका मिला है।
Thank you. हम भाग्यशाली हैं कि आप लोगों जो सेवाभावी लोग हैं उनके तरफ से हुआ.
निस्वार्थ सेवा करते हैं, बस यही समाज में.
Thank you.
इकडे सर्किट हाऊसला.
टाळ्या वाजली पाहिजे.
यानंतर दर्पण चॅनलचे जे आपल्याला आता बघून त्यांच्या कॅमेरामध्ये.
सर या बरं तुम्ही
हो मी केक जा निघालो होतो, या घेऊन निघालो.
नाही ना.
आमचं भांड.